कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे आजचो आपलो ब्लॉग घराकडे स्टार्ट जाऊक नाही, बघू शकता काहीतरी आपल्या वस्तू वगैरे दिसतात या साईड वगैरे. आणि आता चतुर्थी तोंडावरती इल्लेली असा, तर कुडामध्ये आपले लोकल व्यावसायिक असतात त्यांच्याकडनं एक मस्त मोठं सेल लागलेलो असा, ज्यामध्ये एकदम जबरदस्त वस्तू असतात आणि स्वस्त असतात एकदम. तर तुम्ही नक्कीच या वस्तूंचा लाभ घेऊ शकता. तर आपल्यासोबत दिव्या असा आणि आपल्या घराचं पण काम चालू आहे, तुमका माहिती असा. तर आपणाक सुद्धा काय वस्तू आवडली, कर्टन्स म्हणा अजून काय काय, तर सेलमध्ये चांगला पडतात, स्वस्त मिळतात. तर बघूया कशा प्रकारे सेल असा आणि काय काय वस्तू असत. आता या साईडला बघू शकता साड्यांचा वगैरे कलेक्शन असा, प्राइस वगैरे मेन्शन केलेले असं, तरी पण मी तुमका सांगत जाईन जसं आपण बघत जाऊ तसे. तर जाऊया पुढे पुढे बघत बघत. म्हणजे आपण सगळ्यात पहिलं काय बघतो ना, तर सगळ्यात पहिलं आपलं लक्ष गेलेलं, कारण आपल्या पण घराचं काम चालू असा. सो कर्टनकडे माझं पहिलं लक्ष गेलो आणि कर्टन यांच्या इकडे एकशे पंचवीस पासून स्टार्ट असतं. चतुर्थी का सगळ्यांका पडदे वगैरे घ्यायचा असता, हॉलमध्ये असा नाही किंवा विंडोचे असा नाही. तर यांच्याकडे बघू शकता अशा प्रकारची कलर व्हरायटी असा, भरपूर कलर असतात सुंदर सुंदर. आणि जसं की बोलले एकशे पंचवीस पासून स्टार्ट असत. हे बघा, आमका असा कळला आम्ही इकडे येलो. लास्ट टाइम पण आपण इकडे येऊन सामान घेऊन गेलो बराच टाइम. यांचो आता सीझनल असता सेल, दर टाइमला फेस्टिवल येतात तेव्हा लागतात. तर आता चतुर्थी असा तर त्यानिमित्ताने लागलेलो असा, बऱ्याच जणांना साडी खरेदी करूचा असता आणि साड्यांची किमती पण तुमका महाग माहीत असत, एकदम महाग असतात. तर इकडे तुमच्या बजेटमध्ये तुम्ही घेऊ शकताय. आणि आता आपण पुढे पुढे साडीच बघतो. आणि इकडे महत्वाची गोष्ट म्हणजे प्राइस मेन्शन केलेली असा, असं नाही की सारख्या सारख्या बोलू आणि विचारत राहा. तर इकडे बघू शकता नव्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे एकोणपन्नास, दोनशे एकोणऐंशी आणि साड्यांची व्हरायटी काय काय असतं ते पण मी तुमका सांगतोय. आता एक तर कलर ऑप्शन तुम्ही बघून घ्या काय काय असं. अगदी साध्यापासनं एकदम हाय क्वालिटीपर्यंत साडी असेल आणि सेल असल्यामुळे रेट एकदम कमी असा. हे बघा बघू शकताय. संपूर्ण तुम्ही सेक्शन बघताय, या साईडला पूर्ण साड्यांचा सेक्शन असा आणि प्राइस रेंज नुसार असत, कमीपासनं हाय हाय होत गेलेली आहे प्राइस. मला काय साडी मधलं एवढं माहिती नाही, पण तरी पण कलर चांगले दिसतात ते मी दाखवतो प्रयत्न करतोय. हे बघा, याच्यावरती प्राइस मेन्शन असा चारशे नव्याण्णव रुपये. हे बघा, हे बघा, ही पण चारशे नव्याण्णव.
आणि साड्यांमध्ये सर्व व्हरायटी असतात, जसं की येवला पैठणी, पैठणी झाली, बनारसी साडी, त्याच्यानंतर अजून काय काय व्हरायटी असतात. पुढे पुढे बघूया कुठच्या आपल्याला बघून मिळतं. दिव्या आपल्या सोबत तरी इलेल्या असं, पण वस्तू एवढ्या असत ना, म्हणजे सगळ्याच वस्तू, जसं की उशी असून दे, चटई असून दे, सगळ्या दिव्या तिकडे बघता. जोपर्यंत माका जा माहिती आहे मी त्यांच्याकडे विचारून तुमका सांगते. तर हे रेग्युलर यूजसाठी कॉटनची साडी असत, हे बघा. आणि याच्यामध्ये व्हाईट साडी पण असत. आता पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन जवळ येता, तर कोणा घेवचे असले तर हे बघा काढून दाखवते. एक म्हणजे बजेटमध्ये असत, कारण आपण पण बाहेर जेव्हा जातो तेव्हा स्वस्तात चांगला कुठे मिळता का बघूचो प्रयत्न करत असतो. सर्वसामान्य लोकांचा असंच असता, तर एकदम मस्त असा सर्वसामान्य लोकांसाठी, आमच्यासारख्या लोकांसाठी हा एक नंबर असा. हे बघा दिव्या इल्लेला असा. दिव्या कसा असा?
मस्त जाऊ बघशीत तेवढा कमीच वाटता.
हा साड्यांची व्हरायटीज तुका खंयची आवडली साडी?
माका ही वाली आवडली
ह्या साईडला गाऊनचा सेक्शन असा, याच्यावरती पण प्राइस मेन्शन केलेले असत. आणि गाऊन यांच्याकडे मंडळी एकशे एकोणपन्नास पासून स्टार्ट असत, म्हणजे थोडक्यात दीडशे पासून स्टार्ट असत ते चारशे नव्याण्णव पर्यंत. आणखी आणखी पण व्हरायटी असतले प्राइस मध्ये सुद्धा. तर हे बघा एक कलर असत, त्याच्यामधला दिव्या वगैरे महिलांना जास्त माहिती असते.
आई घेऊया हॅलो.
साईडला म्हणजे याची माहिती मी तुमका नक्कीच देऊ शकते. आमचं लक्ष पटकन नंतर ज्या गोष्टींकडे पडता तो म्हणजे इकडे ट्रॅव्हलिंगसाठी तुमच्यासाठी बॅग्स वगैरे असत. आणि इकडे बघू शकता हे ट्रॉली बॅग असत जे की आठशे पन्नास पासून बाराशे पर्यंत असत. त्यानंतर हे डफल बॅग असत, त्याच्यात आपला सामान व्यवस्थित राहता. आणि म्हणजे तुम्ही जर छोट्या ट्रिपसाठी वगैरे जात असाल तर तर इकडे बघू शकता दोनशे पंचवीस, दोनशे पन्नास, तीनशे पर्यंत असत. त्यानंतर इकडे आसन वगैरे असत. त्याच्यानंतर हे डोअर मॅट असत. आता चतुर्थी येतात तर डोअर मॅट सगळे घेतातच, तर यांच्याकडे डोअर मॅट करेक्ट पन्नास रुपयांपासून स्टार्ट असत. त्याच्यामध्ये भरपूर प्रकार असत. डोअर मॅट तुमका दाखवते, हे पन्नास वाले असत. त्याच्यानंतर इकडे डोअर मॅट पंच्याहत्तर रुपये वाले असत. तर इकडे शंभर रुपये, हे असे डोअर मॅट शंभर बसणं. आणि अजून पण असले याच्यापेक्षा दाखवते.
हे दीडशे रुपये असत, पाठीमागणे एका रबर येता मस्त. आणि वर्ण असे याच्यामध्ये कलर असत भरपूर, वेगवेगळे डिझाईन्स असतात बघा. या साईडला बघू शकता हे क्रेट ठेवलेले असत, याच्यामध्ये सगळे टॉवेल्स असत. आणि टॉवेलची लोएस्ट प्राइस सगळ्यात असा चाळीस रुपयांपासून स्टार्ट असत. चाळीस, सत्तर, नव्याण्णव, त्याच्यानंतर इकडे नव्याण्णव, एकशे वीस, एकशे एकोणसत्तर.
मोठा
आणि त्यानंतर त्याच्यापेक्षा महाग पण असत इकडे बघू शकताय. हे बघा.
हे बघ मोठा गणपती बरी.
हो. आणि जागा पण खूप मोठी असा, तुम्ही मस्त बघून घेऊ शकता तुमका हवे. आणि प्राइस माहित ऑलरेडी माहिती इकडे बघा लावलेले असत, त्यामुळे घ्यायची वस्तू आपल्या काउंटरवर जायचा, बिल करायचा, तुमका घेऊक एकदम चांगला. आणि या साईडला बेडशीट, त्याच्यानंतर कम्फर्टर वगैरे हे असत. हे बघा, हे सेक्शन पूर्ण त्यांचाच असा. हे बघा,
हे बघ. दिसा बरे चाळीस रुपये.
दादा.
हे बघा, अशा प्रकारचे आसन असत.
ही बघ सेम फरशी आपल्या घराची.
आणि मोठी साईज मध्ये तुम्ही हॉलमध्ये वगैरे जर तुमचा टेबल वगैरे असत ना, त्याच्या समोरचे तर ते तुम्ही ठेवू शकताय. हे सिंगल माणूस बसायच्यासाठी सुद्धा मस्त असत एकदम.
बरी दिसता.
हे चाळीस रुपये असत. या साईडला तुम्ही बघू शकता इकडे असं चटई. आणि आता चतुर्थी तोंडावरती इल्लेली असा, तर भजना असतली जोरदार प्रत्येकाच्याच घराकडे. तर बसाक खाली घालूच्यासाठी चटई तर आपण घालतोच. तर इकडे बघू शकता मोठ्या साईज मध्ये एकदम चटई असत. ही एकदम मोठी होता, तुमका डबल काय घालूची गरज नाही हे घातल्यानंतर. हे बघा, हे बघा, हे बघा. एवढी मोठी चटई आहे बघा.
किती वाली काढली?
आणि चटईमध्ये यांच्याकडे अगदी ऐंशी रुपयांपासून चटई स्टार्ट असत. हे तुमच्या घेण्यावरती असा, बाकी कसे घेतालात. तर एवढाच सांगेन, पट्टापट येवा, या सेलचो लाभ घ्यावा. कारण आता व्हिडिओ पडतला, त्याच्यामुळे आपल्या लोकल व्यावसायिकांना सपोर्ट पण मिळता. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे वस्तूच एकदम चांगल्या असत. तर बाहेर येऊन आपल्याकडे सेल लावतात आणि त्यांच्याकडनं तुम्ही खरेदी करताय, तर आपल्या लोकल व्यावसायिकांना मोठे करा. बऱ्याच वेळानंतर फायनली आपली खरेदी झालेली असा. आपण एवढा सामान घेतलो. आता आईच्या किती मना येतात बघूया. आई परत वाटता येतलीच एकदा, कारण वस्तू तसे असत. आणि आता याचा अनबॉक्सिंग जर असा तर आपण घराकडे जाऊन करूया, तुमका दाखवतो आपण काय काय एवढं घेतलो. तर अजून काय काम कंप्लीट होऊ नाही घराचा, जसा अजून गेला का तर पटापट घेऊन जाऊन मिळाल. तर चला आता भेटूया डायरेक्ट घराकडे.